आज मी तुम्हाला केळीपासून खूप वेगळी आणि एकदम नवीन रेसिपी दाखवणार आहे. खात्रीने सांगते, यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कुठेच पाहिली नसेल आणि कधी केलीही नसेल. तर या रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे एक केळ. पहा, केळीची आपल्याला पूर्ण साल काढून घ्यायची आहे आणि केळीचा जो पुढचा भाग जरा उघडा असतो ना, तो आपल्याला काढून टाकायचा आहे. त्यानंतरनं याच्या अशा पद्धतीने आपल्याला चकत्या करून घ्यायच्या आहेत. पहा, खूप जाडही कापू नका आणि अगदीच पातळही नाही. आणि असं जरुरी नाही आहे की प्रत्येक चकती जी आहे ती एकसारखीच कापली गेली पाहिजे. अशा पद्धतीने फक्त आपल्याला गोलाकार या चकत्या कापून घ्यायच्या आहेत. अतिशय सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनसाठी करू शकता किंवा त्यांना जर आदल्यामधल्या वेळेत भुकेसाठी करायचं असेल तेव्हा करू शकता. बाहेरचं काहीतरी खाऊ देण्यापेक्षा आहे ना, ही रेसिपी अशी आहे की मुलं मागून मागून खातील आणि खूप जास्त पौष्टिकसुद्धा होईल. पहा, इथे मी सगळी केळी अशा पद्धतीने ही कापून घेतली. आता मी इथे दोन जणांसाठी हा नाश्ता करते म्हणून मी एक केळ घेतले. तुम्हाला किती जणांसाठी नाश्ता करायचा आहे त्यानुसार केळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे मी वाटाणे घेतलेले आहेत. पहा, अर्धी वाटी वाटाणा घेतला आहे, तो थोडा वाफवून घेतला आहे, बऱ्यापैकी शिजलेला आहे, म्हणजे जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के हा वाटाणा शिजलेला आहे. आणि वाटाण्यामध्ये मीठ न घालताच मी हा वाटाणा शिजवून घेतलेला आहे. आता आपल्याला हा वाटाणा छान असा पहा पसरवून टाकलेला आहे. मी असा पसरवूनच टाकायचा आहे आपल्याला, त्याचं कारण आपल्याला हे सर्व मॅश करून घ्यायचे. तर पहा, आता मी इथे जी पावभाजी मॅश करायचं यंत्र असतं ना आपलं पावभाजी मॅशर, त्याने हे मॅश करून घेणार आहे. तुमच्याकडे जर पावभाजी मॅशर नसेल तर तुम्ही तांब्याने, ग्लासाने, पेल्याने, अगदी कशाने हे मॅश करून घेतलं तरी चालेल. पण आपल्याला हे अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे आणि मिक्सरला अजिबात फिरवायचं नाही आहे बरं का. मिक्सरला फिरवू नका, अशा पद्धतीने हे मॅश करूनच घ्या. वाटाणे बऱ्यापैकी फुटले गेले पाहिजे, प्रत्येक वाटाणा निदान अर्धा तरी झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे मॅश करायचे आणि केळी छान अशी मॅश झाली पाहिजे संपूर्ण. तर पहा, मी इथे हे सगळं मॅश करून घेतलं अशा पद्धतीने. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये ना गूळ घालायचा आहे. तर इथे चवीनुसार गूळ घाला. आपण केळी वापरली आहेत, मुळात हे पिकलेलं केळ आहे, पिकलेलं केळ छान गोड असतं. तर तुम्हाला कितपत गोड आवडतंय ना त्यानुसार तुम्हाला इथे गुळाचं प्रमाण वापरायचं आहे. आता जर तुमच्याकडे गूळ नसेल किंवा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही साखर वापरू शकता, पण मी म्हणेल शक्यतो गुळाचा वापर करा, कारण गूळ थोडा अजून जास्त हेल्दी आणि लहान मुलांसाठी सुद्धा चांगला असतो. तर इथे मी गूळ घालून पुन्हा एकदा हे सर्व छान मॅश करून घेतलं. गूळ कापताना थोडा पातळ कापा म्हणजे लवकर मॅश होईल. आता इथे पहा, एक लहान वाटी भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सोबतच त्याच सेम वाटीने आपल्याला अर्धी वाटी इथे रवा घ्यायचा आहे. तुम्ही जेवढं गव्हाचं पीठ घ्याल ना त्याच्या निम्मा तुम्हाला रवा वापरायचा आहे, म्हणजे जितका रवा आहे त्याच्या दुप्पट गव्हाचं पीठ. आता आपण हे सगळं छान असं एकजीव करून घेऊया आधी. पहा, अशा पद्धतीने.
आणि त्यानंतर नाही ना यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यात दुधाचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण हे संपूर्ण छान असंच मॅश करून घेऊया. म्हणजे काही जे वाटाणे आहेत ना अख्खे अख्खे राहिलेले ते सुद्धा छान असे मॅश होतात. आता यात मी पाणी ॲड करते. पहा, त्यात सेम वाटीने मी इथे पाणी भरून घेतलेलं आहे. म्हणजे मग एक अंदाज येईल की कितपत आपल्याला पाणी लागते. तर पाहू शकता तुम्ही इथे मी आधी अर्धी वाटी पाणी घातले आणि मग हे सगळं एकजीव करून घेते. आता आपण परत यामध्ये ना थोडं पाणी घालून घेऊया. पहा, इथे मी परत थोडं पाणी घातलं. आता आपण एका चमच्याच्या किंवा पळीच्या साहाय्याने हे सर्व छान असं मिक्स करणार आहोत. पण त्यापूर्वी आहे ना यामध्ये काही महत्त्वाचे जिन्नस आता ॲड करूया. त्यामुळे सांगत असते व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, यात काही ना काही मध्ये मध्ये आपण ॲड करत असतो. तर पहा, आता मी अगदी चिमूटभर इतपत सोडा घातलेला आहे. त्यानंतर ना आपल्याला चवीपुरतं अगदी थोडंसं मीठ घालायचे. एक चिमूटभर इथे मी मीठसुद्धा वापरले आणि इथे अर्धी पळी इतपत तेल घेतलेले. तेल आवर्जून घाला, तेलामुळे हा पदार्थ खूप छान होतो. आता पहा, हे तीनही जिन्नस यामध्ये घालून झाले की हे छान हलवून घ्यायचं. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण संपूर्ण रेसिपी पाहिली तरच तुम्हाला समजेल नेमकी रेसिपी काय आहे, काय काय ॲड करायचं आहे आणि कशा पद्धतीने ही रेसिपी करायची आहे. जर तुम्ही व्हिडिओ पळवून वगैरे पाहिलात ना तर बऱ्याचदा काही महत्त्वाचे मुद्दे मिस होतात आणि मग रेसिपी फसण्याचे चान्सेस वाढतात. पहा, आता हे आपल्याला सोडा, मीठ आणि तेल घातल्यानंतर नाही ना अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचे, सगळं एकजीव करून घ्यायचे. आणि इथे मी आता थोडंसं पाणी घालते. आपल्याला संपूर्ण एक वाटी पाणी लागलेलं आहे, दोन तीन चमचे पाणी फक्त शिल्लक राहिले. तर आता तुम्ही पीठ किती क्वांटिटीत घेताय, रवा किती घेताय आणि केळी किती वापरताय त्यावरती तुम्हाला पाण्याचं किंवा दुधाचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. तर पहा, अशा पद्धतीने हे पीठ ना थोडंसं घट्टसरच आपल्याला ठेवायचे. आता इथे मी एक तवा ठेवला आहे, यावरती आपण तूप लावून घेऊया सगळ्यात आधी. तर पहा, अशा पद्धतीने तव्याला सगळीकडून तूप लावून घ्यायचे. तर इथे मी संपूर्ण असं तूप हे पसरवून घेतलं आणि त्यानंतर ना आपल्याला याचेत ना छोटे छोटे पॅनकेक करायचे. मुलांना बाहेरचं काहीतरी अनहेल्दी देण्यापेक्षा ही रेसिपी नक्कीच तुम्ही करू शकता. बरं, गोडसुद्धा आहे, त्यामुळे मुलांच्या अजूनच आवडीची. यामध्ये आपण केळी वापरलेली आहे, त्याचबरोबर गव्हाचं पीठ आहे, रवा आहे आणि वाटाणेसुद्धा आहेत. तर सगळेच पदार्थ कसे हेल्दी आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्ही मुलांसाठी ही रेसिपी करू शकता. पहा, गॅस इथे मी मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे आणि आपल्याला तुपावरती छान असे हे पॅनकेक करून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही तुपाऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण तुपामुळे ना हा पॅनकेक खायला सुद्धा खूप छान लागतो आणि त्याचबरोबर अजून जास्त हेल्दी होऊन जातो. तर पहा, अशा पद्धतीने हे पॅनकेक आपल्याला थोडे पसरवून घालायचेत. खूप जाड करू नका, नाहीतर मग शिजायला वेळ लागेल. असे थोडे पातळ जितके जमेल ना तितके असे पातळ हे टाकून घ्यायचेत.
पाहू शकता तुम्ही, इथे मी छान असे एकसारखे तव्यामध्ये जितके बसतील तितके पॅनकेक टाकून घेणार आहे. आता एका वेळी इथे तीन बसलेले आहेत, तर मी अशा पद्धतीने हे तीन करून घेतले. तुम्ही हवं तर एकच मोठासुद्धा करू शकता, पण असे लहान लहान असतील तर थोडे अट्रॅक्टिव्ह वाटतात आणि मुलांनासुद्धा मग खायला छान वाटतं. पहा, इथे मी अगदी बारीक गॅसवरती तीन मिनटं झाकण ठेवलं होतं. खालची साईडना छान होऊन द्यायची आहे, त्यानंतरच आपल्याला हे पलटी करायचे. जेव्हा हे तुपामध्ये छान खालच्या साईडने असं खमंग खरपूस भाजलं जाईल ना, त्यावेळी हे पॅनकेक खायला अजून जास्त छान लागतात. तर पहा, इथे आता मी हे पलटी करून घेते अशा पद्धतीने. अगदी मस्त अशी एक बाजू आपली भाजली गेलेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा हे पॅनकेक अशाच पद्धतीने भाजून घेणार आहोत. आहे की नाही करायला अतिशय सोपी रेसिपी, अगदी झटपट होणारी आहे, फारसा वेळ लागत नाही. हे पॅनकेक भाजायलाच काय तो वेळ जातो, नाहीतर मग बाकी सगळी प्रोसेस एकदम फास्ट आहे. तर पहा, अशा पद्धतीने मी हे ना थोडंसं असं हलवून घेते, म्हणजे हा सगळीकडनं व्यवस्थित भाजला जाईल. शक्यतो काय होतं, पॅनला मध्यभागी जास्त आच लागते गॅसची आणि मग तो मध्यभागी जास्त भाजला जातात पॅनकेक आणि साईडनी थोडेसे असे कच्चे राहतात. तर पहा, मध्ये मध्ये मी हे फिरवून सगळे सगळीकडनंच भाजून घेते. आता आपण पुन्हा याच्या खाली असं थोडंसं तूप सोडूया आणि मग त्यानंतर हे असं गोल गोल फिरवून घेऊया. पहा अशा पद्धतीने. याला जेवढं तुम्ही जास्त तूप वापराल ना तेवढे हे अजून जास्त रुचकर होतात. जर तूप नसेल किंवा आवडत नसेल मुलांना तर तेल वापरू शकता, बटरसुद्धा वापरू शकता, पण हे गोड आहेत त्यामुळे शक्यतो तुपामध्ये ना अप्रतिम होतात. आणि हां, तुम्ही यामध्ये ना वेलची पावडर किंवा सुंठ पावडर, जायफळ पावडर तुम्हाला आवडेल त्या पावडर तुम्ही घालू शकता. पण जर तुम्हाला जायफळ पावडर घालायची तर अगदी चिमूटभर घाला, कारण जायफळने झोपसुद्धा येते आणि लहान मुलांसाठी करतोय तर शक्यतो नाहीच घातलं तर बरं होईल. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने हे छान असं भाजून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, अप्रतिम असे हे पॅनकेक आपले तयार झालेले आहेत. मुलांच्या टिफिनला द्या, आदल्यामधल्या वेळेत खाण्यासाठी द्या, मस्त आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवरती भरपूर छान छान आणि वेगवेगळ्या रेसिपीज मी अपलोड करत असते. बरं चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.